हॅलो नमस्कार नमस्ते नमस्ते भय साहेब बोलणारे हॅलो साहेब नमस्कार डोके साहेब ते उमरत खालशील विषयामध्ये तुम्ही ते ह्याला ते ग्राम रोजगार सेवकला कशाकडून नोटीस काढली तक्रार आलेली त्याच्यात कशाची तक्रार सुनावणी घेतो सुनावणी डोके एक तर तुम्ही ना माझ्या मतदारसंघाचा चार्ज मला न विचारता घेतलाय बरं सेपच्या तक्रार आली नाही कशाला एक तर चार्ज मला न विचारता घेतलाय बरं तुम्हाला असं वाटतंय ना सहा महिन्यात सरकार आली तू महाराष्ट्रात कुठं असलं ना तुला सोडणार नाही बरं का मी तुला सांगतो तुम्ही माझ्या मतदारसंघात तमाशी करू नको बर का तुला आलेलं चौकशी करतो नाटक ना मीच बघीन बरं का कुठं जरी गेला तरी तू महाराष्ट्राचा भारत जाणार नाही तू हा या विषयामध्ये ह्याला बिलकुल अडचण आली नाही पाहिजे रोजगार सेवकला बरं का करून घेतो करून